सांगलीतील ईदगाह मैदानावर सकाळी साडेआठ वाजता रमजान ईदची नमाज अदा केली जाणार आहे. यासाठी दी मुस्लिम जमायत ईदगाह कमिटीकडून सर्व ती व्यवस्था करण्यात आली आहे. मुस्लिम बांधवांना बसण्यासाठी पट्टे मारले असून यामध्येच त्यांनी बसून सहकार्य करावे अशी माहितीही दी मुस्लिम जमियात ईदगाह कमिटीचे अध्यक्ष मुन्ना कुरणे यांनी दिली. सकाळी साडेआठ वाजता दी मुस्लिम जमियात ईदगाह कमिटी जुना बुधगाव रोडवर रमजान ईदची नमाज अदा केली जाणार आहे. यासाठी ईदगाह कमिटीकडून बैठक, पाणी आणि पार्किंग व्यवस्थाही करण्यात आल्याचेही मुन्ना कुरणे यांनी सांगितले.
उद्या रमजान ईद मुस्लिम बांधवाच्या वतीनं साजरी केली जाणार आहे. त्यातलं महत्त्वाचं रमजान ईदची नमाज ही महत्त्वाची असते, ती सकाळच्या क्षेत्रात होत असते. उद्या आम्ही आवाहन केलेलं आहे सर्व सांगली शहराच्या आसपास राहणाऱ्या सर्व मुस्लिम बांधवांना की रमजान ईदची नमाज साडेआठ वाजता ईदगाह मैदान जुना बुधगाव रोड या ठिकाणी होणार आहे. या नमाजसाठी सर्व मुस्लिम बांधवांनी वेळेवर उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो. त्याचबरोबर नमाज पठण, ईदचे नमाज पठण हे इमाम हुसेन मस्जिदचे इमाम खुशी साजिद अदा करतील. खुतबा पठण फौजदार मोहल्ल्याचे इमाम हाफिज
हो साहेब नाही आहे.
मोनन हे अदा करतील. त्याचबरोबर मजमा जोडण्याचे जे आहे, मजमा जोडण्या याला म्हणतो आपण की सर्व उपस्थित मुस्लिम बांधवांना एक उपदेश, लेक्चर, माहिती आणि या देशामध्ये शांतता राहावी याबद्दल जे जे खुतबा पठ हे मजमा जोडणार आहेत ते सलीमभाई मुल्ला हे करतील. पंचवीस एक हजार लोक आज बसण्याची क्षमता आहे, त्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर समोरच्या रस्त्यावर एक अडीच ते तीन हजार माणसं लोक नमाज पडतील आणि याच्याशिवाय ही नमाज झाल्यानंतर एक पाच हजारचा माप राहतोय, तो नंतरच्या टप्प्यात नमाज अदा केली जाते. असे मिळून चाळीस एक हजार लोक उद्या नमाज या ठिकाणी पडतील.
अशी आमची आशा आहे. त्या पद्धतीची तयारी ईदगाह कमिटीने केलेली आहे. त्याचबरोबर सर्व मुस्लिम बांधवांना व्यवस्थितशीर नमाज अदा करता यावी यासाठी त्या ठिकाणी पट्टे मारलेले आहेत. त्या पट्ट्यावर त्यांनी चादर अंथरायची आहे. पट्ट्याच्या मागच्या बाजूला दोन पट्टे मारले आहेत, त्याच्यामध्ये चप्पल बूट ठेवायचे आहे. अशा पद्धतीचं व्यवस्था केलेली आहे. कुणीही वेडेवाकडं बसायचं नाही, अधूनमधून बसायचं नाही. त्या सुरुवातीच्या पट्ट्यापासूनच बसायची सुरुवात केली जातील. त्याबद्दलचे मुस्लिम समाजाचे स्वयंसेवक या ठिकाणी हे केलेले आहेत, तयार केलेले आहेत, ते त्याची व्यवस्था बघते. या ठिकाणी उद्या मोठ्या प्रमाणात काही इतर समाजाचे पुढारी नेते या ठिकाणी मुसलमान बांधवांना शुभेच्छा द्यायला येतात, त्यांचंही स्वागत करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे, जेणेकरून हिंदू मुस्लिम आणि सर्वांचं मिळून ही उद्याची ईद चांगल्या पद्धतीनं व्हावी अशी आमची इच्छा आहे.